प्रशांत भाऊ काळे यांनी महिलांना दिलं रक्षाबंधनचं गिफ्ट, अशी भावना महिलांनी व्यक्त केली. टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष प्रशांत भाऊ काळे, अर्जुन भाऊ काळे, सिद्धेश्वर महिला मंडळाच्या अध्यक्षा पूजाताई बोराडे यांच्या सहकार्याने सिद्धेश्वर महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा प्रसंगी फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशांच्या गजरात आमदार देवयानी फरांदे यांचे जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात आले. नाशिकच्या अशोका मार्ग परिसरात असलेल्या डायमंड कॉलनी या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिर छोटं असल्याने सिद्धेश्वर महिला मंडळाच्या महिलांनी व स्थानिक नागरिक टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष प्रशांत भाऊ काळे यांच्याकडे महिलांनी मागणी केली होती. हे मंदिर मोठ्या प्रमाणात करायचे आहे. प्रशांत भाऊ काळे यांनी आपल्या स्वखर्चातून मोठ्या प्रमाणात या मंदिराची उभारणी केली. या सिद्धेश्वर मंदिराच्या उभारणीसाठी टायगर ग्रुपचे शहराध्यक्ष अर्जुन काळे यांनी देखील प्रचंड मेहनत घेऊन यांचं देखील मोलाचं सहकार्य लाभलंय. तसेच मनोज पाटील यांच्या देखील मोलाचं सहकार्य लाभले. यावेळी मान्यवर माजी नगरसेवक चंदू खोडे, शिवसेना जिल्हा संघटक योगेश म्हस्के, माजी नगरसेवक यशवंत निकुळे, माजी नगरसेवक राहुल दिवे, विलास पांगरकर, जेलर जितेंद्र गिरासे, सिद्धेश्वर महिला मंडळाच्या चंद्रकला जाधव नानी, प्रणिता देसले, अर्चना यादव, पूनम भावसार, जयश्री पाटील, कल्पना वैशाली खोडे, काय नाव आहे, रिपीट घ्या, कल्पना वैशाली खोडे, मंगला सानप, संगीता सोनवणे, कल्पना मालपुरे, टायगर ग्रुपचे कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या सोहळ्याला उपस्थित होते. तसेच आमदार देवयानी फरांदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सिद्धेश्वर महिला मंडळाचे अध्यक्ष पूजा बोराडे यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्यात. तसेच महिला मंडळाच्या मागण्या प्रशांत भाऊ काळे यांनी पूर्ण केल्याने त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. News world Marathi 24, Nashik.
नाही, मी घेतो ना बरोबर. मी धरतो.
हर हर महादेव.
काय सांगाल, आज तुम्ही या परिसरामध्ये सिद्धेश्वर महादेव प्रतिष्ठाला लोकप्रिय आमदार देखील उपस्थित होते. काय आपल्या भावना, काय सांगाल?
मला खूप छान वाटलं आहे. लोकांनी भरभरून गर्दी केली आहे, मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आहे. आमच्या नाशिकच्या रणरागिणी म्हणून आपल्या माननीय श्री देवयानीताई फरांदे त्या इथे उपस्थित होत्या आणि त्या सुरुवातीपासून आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. माननीय प्रशांत भाऊ काळे आमच्या महिला वर्गाच्या पाठीशी ते कायम भक्कमपणे उभे राहिलेले आणि यापुढेही मॅडम हिंदुत्वाच्या ज्या वाघीण म्हणून ओळखल्या जातात अखंड नाशिकमध्ये, जे आपल्या माता भगिनींची शान आहे, जो आमचा अभिमान आहे, त्या पाठीशी खंबीरपणे होते आणि यापुढेही राहतील. आणि खूप सुंदर असं लोकार्पण सोहळा पार पडला आहे. माझ्या महिला वर्गांनी मला खूप साथ दिली. माझा सिद्धेश्वर महिला मंडळ आहे, त्यांचे देखील मी आभार मानते आणि सर्व शिवभक्तांचे, ज्यांनी इतक्या मोठ्या उपस्थित गर्दी त्यांनी केली, मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी एक छान कार्यक्रम पार पडला, मला हेल्प केली सर्वांनी, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मनोगत करते, व्यक्त करते.
या ठिकाणी मोठा क्राऊड आपल्याला दिसला.
हो.
म्हणजे एकंदरीत तुमचा हा कार्यक्रम बघून असं लक्षात आलं की आपण नगरसेवकाला काही इच्छुक आहात?
नाही, अजिबात नाही. हे तर महादेवाचे भक्त आहोत आम्ही. कारण सुरुवातीला खूप अडचणी आल्या, विरोध होत होता, त्यामुळं मग आम्हाला महिला वर्ग काय आहे हे दाखवावं लागलं. सगळ्यात महत्वाचं की महिला काय असतात आणि जे आमच्या पाठीशी जे उभे आहेत, जे आमचं ते बोलतात ना की
श्रद्धास्थान.
श्रद्धास्थान जे आहेत ते म्हणजे प्रशांत भाऊ काळे. ते वेळोवेळी आमच्या मदतीला धावून आले, उभे होते आणि त्यांनी न डगमगता साथ दिली, त्यामुळं हे सगळं आम्ही करू शकलो. आणि मनोज भाऊ पाटील त्यांचं देखील आम्हाला खूप साथ मिळाली, त्यामुळं मी धन्यवाद व्यक्त करते त्यांचे. आणि माझ्या महिला वर्ग बोलते हे मी एवढं बोलते.
ताईंकडे देखील आपण मागणी केली सभा मंडप, काय बोलले ते?
ताईंनी होकार दिला आहे आणि सर्वात पहिले ऍक्च्युली ताईंनीच मंजुरी दिली होती की तुम्हाला आणखी काय हवं असलं मंदिराला जेव्हा आम्ही इन्व्हिटेशन दिलं तेव्हा ताईंचा शब्द होता की काही वाटलंच तुझ्या तर सांगशील. त्या देखत महिलांनी मागणी केली आहे, तर ती मागणी स्वीकार केली आहे. काही दिवसात म्हणजे काही महिन्यांमध्येच काम लवकरात लवकर सुरू करणार आहेत मॅडमनी असे आदेश दिले आहेत. मॅडमचेही धन्यवाद आणि माझ्या शिवभक्तांचे.
आता तर काय सांगाल, या ठिकाणी महिलांचा जास्त क्राऊड दिसला. आपल्या महिला फाउंडेशनच्या मार्फत एक सिद्धेश्वर महामंदिराचं प्राणप्रतिष्ठा देवयानी फरांदे यांच्या हस्ते झाली.
हो.
काय सांगाल?
आम्हाला इथे आपल्या हिंदुत्व धर्माची खूप आवश्यकता होती. आम्हाला इथे आमचं मंदिर होतं तर ते खूप लहान होतं आधी. सर्व महिलांची गर्दी व्हायची आणि सर्व महिला पूर्ण मनसोक्त पूजा केल्याशिवाय उठत नसते, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यामुळे खूप खूप क्लाउड व्हायचा आणि वेटिंगला महिला इथं उभ्या असायच्या. तर आम्ही माननीय प्रशांत भाऊ काळे यांना आम्ही विनंती केली की आम्हाला सर्वांना इथे एक मंदिर जरा प्रशस्त हवंय की जेणेकरून आम्ही तिथे मनसोक्त आमची पूजा करू शकतो. दादांनी आम्हाला महाशिवरात्रीला, मागच्या महाशिवरात्रीला दादांनी आम्हाला अशी कमिटमेंट केली की पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत तुम्हाला मी मंदिर अवेलेबल करून देईल. पण दादांनी आम्हाला ती महाशिवरात्रीच्या अगोदरच, म्हणजे जणू आम्हाला रक्षाबंधनचं दादांनी गिफ्ट दिलंय सर्व भगिनींना. आता आम्ही उद्यापासून मनसोक्त पूजा करू शकतो. आणि दादा असंच नाही की दादा प्रत्येक गोष्टीत आम्हाच महिलांना नाही तर इतर कोणाही गरजू महिलांना दादा नेहमी मदतीसाठी उभेच असतात. मला खरंच दादांचे खरंच मनापासून आमच्या संपूर्ण सिद्धेश्वर महिला मंडळातर्फे मी त्यांचे खरंच आभार मानते. त्यांनी आम्हाला इतकी ही पर्वणी आज उभी करून दिली की आम्ही अगदी खूप आनंद, म्हणजे आम्हाला शब्दात व्यक्त करता येणार नाही एवढा आनंद आम्हाला आज आहे.
छान.
जल्लोष.